तर रामराम शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम तुमचे Patil Biotech यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत सध्या आता फेब्रुवारी महिना इथं संपत आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे आणि सध्याच्या काळात ज्या शेतकऱ्यांनी जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यामध्ये केळी, पपई या पिकाची लागवड केलेली आहे तर अशा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि कामाचा व्हिडिओ हा तिथं फायद्याचा शेतकऱ्यांसाठी आणि त्याच्यासोबतच पिकासाठी ठरू शकतो. कारण शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये अतिशय जे काही तीव्र तापमान, टेम्परेचर आपण ज्याला म्हणतो, तर ते तिथं गेलेलं पाहायला मिळणार आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जास्त उष्ण वातावरण, जास्त टेम्परेचर वाढल्यामुळे आपल्या पिकाची जी काही म्हणावं तशी वाढ किंवा म्हणावं तशी ग्रोथ होत नसते, तर त्याच्यासाठी काय उपाययोजना आपण करू शकतो. त्यातली त्यात शेतकरी मित्रांनो, केळीचं तर एक वेळ ठीक आहे, थोडंफार आपल्याला एक दीड फुटाच्या आसपास हाईट गेल्यानंतर ती पूर्णपणे सदृढ तिची वाढ तिथं सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. थोड्याफार प्रमाणात उष्णतेचा ताणसुद्धा केळी पीक आपल्याला तिथं सहन करताना पाहायला मिळू शकतं. परंतु शेतकरी मित्रांनो, पपई हे उष्णता सेन्सिटिव्ह पीक आहे. या पिकाला जास्त टेम्परेचर, जास्त उष्णता तिथं सहन होत नाही. तर त्याच्यासाठी नेमकं तुम्ही कशा प्रकारे आपल्या केळीच्या पिकामध्ये तिथं cooler बसू शकता किंवा कशा प्रकारे नियोजन किंवा पपईच्या पिकामध्ये कशा प्रकारे नियोजन करू शकता, अतिशय थोडक्यात परंतु फायद्याचा व्हिडिओ मी इथं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिशा समजून घेणं गरजेचं आहे. तुम्ही पाहू शकता आपण दक्षिण उत्तर ही जी काही केळी या पिकाची लागवड इथं झालेली आहे. इकडची दिशा आहे उत्तर आणि इकडची दिशा आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला दक्षिण तिथं पाहायला मिळते आणि माझं तोंड पूर्णपणे पूर्व या दिशेला आहे. त्याच्यासोबतच माझ्या पाठीमागं आपण तुम्ही पाहू शकता पश्चिम ही दिशा आहे. शेतकरी मित्रांनो, जो सूर्य आहे तर तो पूर्व दिशेला उगवतो आणि पूर्णपणे असा फेरा मारून आपल्याला पश्चिम दिशेला तिथं मावळताना पाहायला मिळतो. मित्रांनो, एकंदरीत सकाळच्या उष्णतेचा जर विचार केला तर सकाळी कमी प्रमाणात आपल्याला टेम्परेचर, उष्णता तिथं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये जर आता आपण असं बेडवरती केळी या पिकाचे जर बसलो तर इथं तुम्ही पाहू शकता माझ्यासमोर केळीचं झाड आहे. इकडं जी दिशा आहे तर ती उत्तर आहे, इकडं जी दिशा आहे तर ती दक्षिण आहे, समोर आहे तर ती पश्चिम. सकाळच्या काळामध्ये आता तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी अकरा सव्वा अकराच्या आसपास वाजलेले आहेत. जी केळीची सावली आहे मित्रांनो तर ती आपल्याला पश्चिम दिशेच्या आसपास तिथं थोडी तिरकस पश्चिम दिशेच्या आसपास आहे, कारण अकरा वाजण्याचं सुमार आहे. पूर्णपणे बारा वाजल्यानंतर जो सूर्य आहे तर तो एकदम डोक्यावर आलेला आपल्याला पाहायला मिळणार. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये तुम्ही काय उपाययोजना करू शकता? मित्रांनो, ज्याला आपण ताग किंवा दह्यांच्या म्हणतो, तर ताग किंवा दह्यांच्याची तुम्ही जी काही लागवड आहे तर ती आपल्याला आपल्या केळी किंवा पपई या पिकामध्ये करू शकता. शेतकरी मित्रांनो, तुमचं पपई असू द्या किंवा केळी असू द्या, आता एक जी ताग आहे तर ताग अतिशय शीतल असतं, त्याची जी सावली असते तर ती अतिशय थंडगार असते आणि त्याच्यासोबतच आपण ताग या पिकाला हिरवळीचं पीक म्हणून सुद्धा तिथं लागवड करतो. म्हणजे हिरवळीचं शेती आपण जे लोक करतात, तागाची दह्यांची लागवड करतात आणि पूर्णपणे जे ताग दह्यांचे आहे तर ते नांगरून टाकलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यामध्ये रोटाव्हेटर जर मारला तर आपल्या जमिनीमध्ये जे काही अन्नद्रव्य आहेत त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो जे काही सेंद्रिय अर्क आहे तर तो सुद्धा तिथं सुधारलेला पाहायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, जे काही ताग, शक्यतो जर ताग भेटला तर तागाच्याच बिया आपल्याला तिथं निवडणं गरजेचं आहे. जो काही ताग आहे तर तो आपल्याला बऱ्यापैकी आपल्या झाडापासून एक फुटाच्या आसपास लावायचा आहे. अशा प्रकारे जर तुम्ही दक्षिण साईडला एक लाईन आणि त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला पश्चिम साईडला अशा प्रकारे जो काही यल आहे, अशा प्रकारे जो यल आहे तर या जागेमध्ये आपल्याला ताग या पिकाच्या बिया लावायच्या आहेत. याचा फायदा काय होणार आहे, अतिशय जलदरित्या हा ताग वाढतो शेतकरी मित्रांनो. बऱ्यापैकी पंधरा ते वीस दिवसामध्ये आपल्याला त्याची हाईट आहे तर ती एक सव्वा फुटाच्या आसपास तिथं आलेली पाहायला मिळेल. आणि याची जी सावली असणार आहे शेतकरी मित्रांनो, एक दोन तीन चार वाजेपर्यंत अतिशय जे काही तीव्र उष्णता असते तर त्या तीव्र उष्णतेपासून ज्यावेळेस जो सूर्य आहे तर तो असा असा मावळत इकडच्या दिशेला येईल आणि ज्याची जी सावली आहे शेतकरी मित्रांनो या ताग किंवा दह्यांच्याची तर ती पूर्णपणे आपल्या पिकावर तिथं पडलेली पाहायला मिळणार आहे. बऱ्यापैकी दक्षिण आणि त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो पश्चिम या दिशेला आपल्याला जे काही ताग आहे तर या पिकाची लागवड करायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही पपई किंवा केळी या पिकामध्ये जर नियोजन व्यवस्थापन जर केलं तर निश्चितच ती काही उष्णता असते तर त्या उष्णतेपासून आपल्या पिकाचं तिथं पूर्णपणे संरक्षण झालेलं पाहायला मिळणार आहे. आपल्या पिकाला कुठल्याही प्रकारे जी काही हानी असते तर तिथं बसणार नाही. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो हा तुम्हाला व्हिडिओ कसा प्र वाटला आहे, तुम्ही याच्या अगोदर ताग किंवा दह्यांच्या आपल्या केळी किंवा पपई या पिकामध्ये लागवड केली होती का, त्याचा तुम्हाला काही फायदा झाला आहे का, निश्चित खाली कमेंट करून सांगा. आणि बऱ्यापैकी शेतकरी मित्रांनो जूनच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये तुम्ही हा जो काही ताग आहे किंवा दह्यांचा आहे तर त्याची छाटणी कापणी करून आपल्याला आपल्या जमिनीमध्ये जर दफनून तिथं जर टाकला तर निश्चितच त्याचं जे काही खत आहे तर ते खत सुद्धा तिथं तयार झालेलं आपल्याला पाहायला मिळत असतं. शेतकरी मित्रांनो व्हिडिओ लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर गरजवंत शेतकरी मित्रांपर्यंत केळी किंवा पपई उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत राम राम.